नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आहे ते महायुतीला आहे तो सर्वात फटका सर्वात मोठा फटका बसल्याचा आपण आपण पाहिले. आपण जर पाहिलं महायुतीत अजित पवार गटाला आहे त्या चार जागा देणार, त्यामागे एक जागेवरती आहे तो त्यांचा विजय झाला आहे. आपण जर पाहिलं तर या सर्वाच्या पार्श्वभूमीवरती आहे तर अ, अजित पवार यांच्या अ, राज दे- देवगिरी ह्या निवासस्थानी आहे ती अ, बै बैठक आहे ती पार पडत आहे. या बैठकीमध्ये कोर कमिटीचे अ, महत्त्वाचे अ, राष्ट्रवादी काँग्रेसमधले अ, अ, प्रमुख नेते आहेत ते उपस्थित राहिले. आपण जर पाहिलं तर Sunil Tatkare, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, कोर कमिटीचे अन्य नेते या बैठकीत आहेत ते उपस्थित राहिल्याचं आपण पाहू शकतो. अजित पवार यांची आज संध्याकाळी आमदारसोबत बैठक आहे. अजित पवार गटातील काही आमदार शरद पवार गटात जातील अशी जोरदार चर्चा आहे ती सुरू होती. चर्चेच्या पार्श्वभूमीवरती आजची बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या बैठकीला किती आमदार उपस्थित राहतात हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला फक्त एक लोकसभेची जागा जिंकता आली, तर शरद पवार गटाने तब्बल आठ जागेवर आपला झेंडा फडकवला होता. विजय उत्सव साजरा करत असताना आमदार रोहित पवार आणि अजित पवार गटाचे काही आमदार संपर्कात असल्याची माहितीसुद्धा दिली आहे. त्यामुळे अजित पवार गटातील काही आमदार पुन्हा शरद पवार गटात परतणार का या चर्चेने जोर धरला आहे. आपण जर पाहिलं तर या चर्चे या चर्चेमुळे ते आज संध्याकाळी सायंकाळी पाच वाजता ट्रायडंट या हॉटेलमध्ये आहे ते अजित पवार गटाच्या सर्व आमदारांची बैठक पार पडणार. या ह्या बैठकीत नेमके किती आमदार आहेत ते उपस्थित राहतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.